नमस्कार मित्रांनो, तरुणांना मिळणार महिन्याला पाच हजार रुपये, जाणून घ्या संपूर्ण माहिती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण रोजगार संगम योजना महाराष्ट्र या अभिनव योजनेसंबंधी सविस्तर माहिती जाणून घेणार आहेत. शिंदे सरकारद्वारे सुरू केलेल्या रोजगार संगम योजनाद्वारे राज्यातील बेरोजगार तरुणांना प्रत्येक महिन्याला पाच हजार रुपये अशी आर्थिक मदत मिळणार आहे. रोजगार संगम योजना कोणासाठी पात्र असणार, निकष काय आहे, पैसे कसे मिळणार अशी संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे कृपया माहिती काळजीपूर्वक बघा आणि तुम्ही जर बेरोजगार तरुण असाल तर नक्कीच रोजगार संगम योजना फॉर्म भरून घ्या आणि योजनेचा लाभ घ्या. चला जाणून घ्या या योजनेचा उद्देश काय आहे. रोजगार संगम योजनाद्वारे राज्यातील जे बेरोजगार तरुण आहेत त्यांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणे, बेरोजगार तरुणांना आर्थिक सहाय्य करणे, कुटुंबातील सदस्याला नोकरी मिळवून देणे आणि महिलांना स्थानिक स्तरावर नोकरी मिळवून देणे, कौशल्य नसणाऱ्या तरुणांना प्रशिक्षण देणे या योजनेचा उद्देश आहे. या योजनेची पात्रता काय आहे? पात्रता अशी आहे, अर्जदार हा महाराष्ट्र राज्याचा कायमस्वरूपी रहिवासी असावा. इतर राज्यातील अर्जदार रोजगार संगम योजनेसाठी पात्र असणार नाहीत. योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी अर्जदाराचे वय हे किमान अठरा ते चाळीस वर्षादरम्यान असावे. योजनेसाठी अर्ज करणारा अर्जदार हा किमान पाचवी पास असावा. रोजगार संगम योजनेसाठी आवश्यक असलेली कागदपत्रे: तुमचं आधार कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र, ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र, बँकेचे passbook, mobile number, email I D, passport photo. वरील सर्व कागदपत्रे हे अर्जदार उमेदवाराचे असावेत. इतर कोणाचेही कागदपत्र ग्राह्य धरले जाणार नाहीत. रोजगार संगम योजनेसाठी तुम्ही ऑनलाईन फॉर्म कसा भरू शकता ते बघून घ्या. रोजगार संगम योजना ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी उमेदवार योजनेच्या अधिकृत संकेतस्थळ रोजगार संगम योजना ऑफिशियल वेबसाईटवर जाऊ शकतात. नंतर अप्लाय ऑनलाईनवर क्लिक करून अधिकृत वेबसाईटला भेट द्या. वेबसाईटवर आल्यावर साईनअप या पर्यायावर क्लिक करून आपली नोंद करून घ्या. त्यानंतर योजनेसाठीचा फॉर्म समोर प्रदर्शित होईल. काळजीपूर्वक रोजगार संगम योजना अर्ज भरा. अर्ज भरताना मोबाईल ओ टी पीची आवश्यकता लागते, त्यामुळे फॉर्म भरताना मोबाईल सोबत ठेवा. मोबाईल नंबर हा आधार कार्डशी लिंक असणं आवश्यक आहे. फॉर्ममध्ये आवश्यक ती सर्व माहिती भरून घ्या. तसेच उमेदवाराची शैक्षणिक माहिती, नाव, पत्ता अशी सर्व इन्फॉर्मेशन सहित योग्यरित्या भरा. शेवटी अर्ज सबमिट करा, पण त्या अगोदर फॉर्म एकदा रीचेक करून घ्या. फॉर्म अचूक भरायचा आहे, त्यामुळे एखादी चूक असेल तर लगेच दुरुस्त करा, नंतर अर्ज एडिट करता येणार नाही. अशा प्रकारे फॉर्म सबमिट केल्यावर तुमचे रोजगार संगम योजना महाराष्ट्र रजिस्ट्रेशन पूर्ण होईल. बऱ्याच लोकांचे प्रश्न असतात, रोजगार संगम योजनेद्वारे किती रुपये मिळतात? अर्जदाराला प्रति महिना पाच हजार रुपये मिळेल, असे प्रत्येक वर्षाला साठ हजार रुपये मिळतात. रोजगार संगम योजनेसाठी कोण पात्र असणार? जे उमेदवार बेरोजगार आहेत आणि गरीब कुटुंबातील आहेत असे सर्व उमेदवार पात्र आहेत. केवळ उमेदवार किमान पाचवी पास असावा. रोजगार संगम योजनेसाठी अर्ज कुठे करायचा? ऑनलाईन स्वरूपात तुम्ही अर्ज करू शकतात वेबसाईटवर जाऊन. त्या वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करून देईल. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.